नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या अपात्र महिला आहेत, अपात्र महिला असूनही ज्या महिलांनी लाभ घेतलेला आहे अशा महिलांवर आता कारवाईचे आदेश काढले आहेत. तर त्या महिला कोणत्या? तर त्या महिला आहेत जिल्हा परिषदमध्ये काम करत असणाऱ्या महिला. मग जिल्हा परिषदमध्ये कोणतं काम करतात? ज्या अंगणवाडी सेविका असेल, जिल्हा परिषदला लगतचे जेवढे ऑफिस आहेत तेवढ्या ऑफिसमध्ये ज्या महिला ज्या पदावर काम करत आहेत अशा महिलांनी काय केलेलं आहे, खूप भरपूर मोठ्या प्रमाणावर काय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. मग त्या जिल्हा परिषदेमध्ये शिपाई पदावर असेल, क्लर्क पदावर असेल, आणखीन विविध प्रकारचे जे पदं आहेत, मग ते जिल्हा परिषदेअंतर्गत सरकारी दवाखाने असतील, असे विविध जे क्षेत्र आहेत जिल्हा परिषदेअंतर्गत येतात, त्या क्षेत्रामध्ये ज्या कार्यरत महिला आहेत, कारण त्या पात्र नव्हत्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो येतोय त्यासाठी, आणि त्यांनी काय केलेला आहे, तो हप्ता उचललेला आहे, त्यामध्ये त्यांनी ते सहभाग घेतलेला आहे. ज्यांना जे नोकरदार आहेत ना जिल्हा परिषदमध्ये महिला, त्यांच्यासाठी हे काय आहे, खूप महत्त्वाची बाब आहे, म्हणजे दुःखित बाब आहे असं म्हणावं लागेल. कारण त्यांनी काय केलेलं आहे, पात्र नसूनही हप्ते उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे हप्ते उचलत आहेत आणि हप्ते उचलत असताना मग त्यांच्यावर काय केलेलं आहे, शासनाने कारवाईचे आदेश काढलेले आहेत. बऱ्याच अशा जिल्हा परिषदमध्ये काय झालेलं आहे, तर महिला काम करत आहेत आणि महिला काम करत असताना त्यांनी स्वतः मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून हप्ते उचललेले आहेत. अशा सर्व महिलांवर काय होणार आहे, आता कारवाई होणार आहे. कारवाई होऊन मग त्यांना नोकरीहून काढलं जातं आहे की काही दंड आकारला जातोय, की ती आहे ती रक्कम वसूल केली जाते का त्याच्यापेक्षा जास्तीची रक्कम वसूल केली जाते का काही सजा दिली जाते, तसं काही आणखी निश्चित नाही. पण त्यांच्यावर 100% कारवाईचे आदेश काय केलेले आहेत, शासनाने जारी केलेले आहेत. महिला व बाल विकासानेच असं पत्र काढलेलं आहे की ज्या महिलांनी काय केलेलं आहे, लाभ उचललेला आहे, अशाच्या याद्या काय केलेल्या आहेत, जिल्हा परिषदेकडे मागवलेल्या आहेत. आणि असे जे पात्र महिला आहेत, जवळपास एक 1183 जवळपास 1200 महिला आहेत की त्यांनी काय केलेला आहे, असा लाभ उचललेला आहे. पण ह्या क्षेत्रामध्ये असं जर भरपूर मोठ्या प्रमाणावर काय झालेलं आहे की जिल्हा परिषदमध्ये ज्या कर्मचारी आहेत त्यांनी त्या महिलांनी हा लाभ उचललेला आहे. ह्यांचे सर्वांची आता काय होणार आहे, छाननी होणार आहे, म्हणजे ती पडताळणी होणार आहे. आणि पडताळणी झाल्यानंतर ज्या महिला अपात्र असूनही लाभ उचलतात त्यांच्यावर 100% शासन कार्यवाही करणार आहे आणि त्यांच्यावर कार्यवाही होणार आहे. कारण ते स्वतः नोकरीला जिल्हा परिषदला असून सुद्धा त्यांनी काय केलेलं आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जी योजना चालू केली होती त्याच्यामध्ये त्यांनी सहभाग नोंदवून पैसे उचललेले आहेत. अशा सर्व महिलावर जे जिल्हा परिषदचे कर्मचारी आहेत महिला, मग ते शिपाई वर्गात असेल, सरकारी दवाखाने असतील, जेवढे जेवढे जिल्हा परिषद अंतर्गत संस्था येतात, ऑफिस येतात, त्या सर्व ऑफिसमधल्या महिलांनी काय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे हप्ते जे उचललेले आहेत त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. कारण ह्या पात्र नाहीत आहे, हे काय झालेलं आहे, ते सरकारी कर्मचारी असल्यामुळे ह्यांचे पात्र होऊ शकत नाहीत, पण ह्यांनी काय केलेलं आहे, शासनाला फसवलेलं आहे असं त्यांच्या निदर्शनास आलं आहे. शासनाच्या महिला व बालविकास विभागाच्या लक्षात आलेलं असल्यामुळं ह्यांच्यावर काय केलेले आहे तर कारवाईचे आदेश काढलेले आहेत. हळूहळू आता हे पूर्ण जिल्ह्याचे काय होणार आहे, यादी बाहेर काढणार आणि ह्यांच्यावर कार्यवाही करणार. ह्यांच्याकडून मग पैसे वसूल केले जातात की आणखीन काही त्यांच्यावर दंड वगैरे काय आकारला जातो, हे काय करणार आहे शासन ठरवणार आहे. सध्या फक्त कार्यवाहीचे काय केले आहे तर यांच्यावर कारवाई करावे असे आदेश काढलेले आहेत. असं GRच काय केलेलं आहे शासनाने, महिला व बालविकास विभागाने काय केलेलं आहे, पारित केलेला आहे. धन्यवाद.